नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितातील अतिशय मजेशीर आणि थोडासा अवघड वाटणारा घटक घेणार आहोत, तो म्हणजे अपूर्णांक. त्यालाच आपण Fraction असे म्हणतो. आता या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक वाचायला शिकणार आहोत, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, तसेच पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर त्याचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये कसं रूपांतर करायचं आणि व्यवहारी अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसं रूपांतर करायचं हे शिकणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर मला सांगायचं आहे तुम्ही की तुम्ही पिझ्झा किंवा चॉकलेट किंवा बिस्किट मित्रांना वाटून खाल्लेलं आहे खाल्लेलं आहे आहे ना? मग जे तुम्ही एकमेकांना वाटून घेता त्यालाच काय म्हणतात? अपूर्णांक. हाच काय आहे? अपूर्णांक आहे. हां, म्हणजे आपण जर एक पुडा असेल, एक बिस्किटचा पुडा असेल तर त्याचे समान भाग करतो आणि आपल्या मित्रांना किंवा मैत्रिणीला किंवा आपल्या भावाला किंवा बहिणीला देतो, देतो की नाही? मग एखाद्या घटकाचे किंवा एखाद्या संख्येचे समान भाग करून, एखाद्या संख्येचे किंवा एखाद्या पदार्थाचे समान भाग करणे, समान भागात विभागणी करणे, यालाच काय म्हणतात? अपूर्णांक असं म्हणतात. यालाच काय म्हणतात? अपूर्णांक म्हणतात. तर आज आपण या अपूर्णांकाविषयी पूर्ण माहिती जाणून घेऊया घेऊया आणि ही माहिती शिकत असताना तुम्हाला गणिताचा कंटाळा येणार नाही, तर मजाच येणार आहे. तर मग आपण सुरू करूया. पहा, अपूर्णांकाचे वाचन कसे करायचे. सुरुवात सर्वात अगोदर काय घेणार आहोत आपण? अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं.
वाचन.
आता इथे एक मी अपूर्णांक लिहिला तीन छेद चार. या अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं? तर सर्वात अगोदर आपल्याला अपूर्णांक कशाला म्हणतात हे माहीत झालं. मग हा अपूर्णांक जो आहे तो रेषेच्या वरचा जो भाग आहे त्याला अंश म्हणतात. याला काय म्हणतात?
अंश.
अंश म्हणतात. आणि रेषेच्या खालच्या भागाला काय म्हणतात?
छेद.
छेद. आता याचं वाचन दोन प्रकारे करतात, जसं की तीन चतुर्थांश असं वाचन करतात. कसं? तीन चतुर्थांश एक प्रकार झाला, किंवा तीन छेद चार, तीन छेद चार. अंश किती आहे इथं? तीन आहे आणि छेद किती आहे?
तीन. चार.
चार आहे. हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता दुसरा एक अपूर्णांक घेऊया, त्याचे मला वाचन करून दाखवा तुम्ही.
पाच छेद सहा.
पाच छेद सहा.
सहा.
Very good. आता अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते बघूया आपण. आता अपूर्णांकाची बेरीज करत असताना आपल्याला अपूर्णांक माहिती आहे, अपूर्णांकाचा छेद समान असतो, त्याला समच्छेद अपूर्णांक असं म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारे बेरीज आहे, पण पहिले सर्वप्रथम आपण काय शिकणार आहोत? समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची. तर इथं आपण दोन उदाहरणं घेतलेले आहेत.
दोन छेद सात अधिक तीन छेद सात, दोन छेद सात अधिक तीन छेद सात. आता इथे बघा छेद समान असल्यामुळे काय करायचंय, आडवी रेष मारली आणि या रेषेच्या खाली म्हणजे हे दोन छेद आहेत, छेद काय आहेत, समान आहेत, म्हणून दोघांपैकी एक छेद घेतला आणि या अंशांशाची बेरीज केली. दोन हा अंश घेतला, अधिक इथं अधिक आहे म्हणून इथं अधिक घेतलं आणि इथं तीन आहे म्हणून इथं
तीन
दोन आणि तीन किती होतात, पाच होतात.
पाच
छेद सातला सात राहिला.
सात
हे झालं आपलं करेक्ट आन्सर. वजाबाकीचं सुद्धा तसंच आहे. इथे छेद समान आहे म्हणून आपण काय केला, दोघांपैकी एक छेद घेतला.
एक दोन
आता अंश इथं सहा आहे, वजा चार, इथं सहा वजा चार. समजत आहे ना? जर समजलं नाही किंवा डाऊट वाटला तर विचारायचं.
दोन
सहा मधून चार गेले तर किती राहिले, दोन, आणि इथं छेद जशाला तसा, म्हणजे सहा छेद नऊ वजा चार छेद नऊ.
दोन
या प्रश्नाचं उत्तर किती आलं विद्यार्थी मित्रांनो, दोन छेद नऊ आलेलं आहे.
दोन छेद नऊ नऊ
समजलं? ठीक आहे. आता पहा भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी फार सोपी आहे. आता भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करायची असेल तर सुरुवातीला काय करावं लागते, या दोघांचा छेद समान करून घ्यायचा. दोघांचं काय करायचं, छेद समान करायचा.
छेद
तर छेद समान कसा करायचा, मग जो पहिला अपूर्णांक आहे, पहिला जो अपूर्णांक आहे एक छेद दोन, या पूर्ण अपूर्णांकाला काय करायचंय, या छेदानं गुणायचंय. इथं काय आहे, तीन आहे, मग इथं अंशामध्ये तीन छेद
तीन
अधिकला अधिक, पुन्हा दुसरा अपूर्णांक लिहा, त्यानंतर गुणिले पहिल्या अपूर्णांकाचा छेद दोन छेद
एक
बरोबर, इथं तीन एक तीन, तीन दुने सहा अधिक बे एक बे, तीन दुने सहा.
तीन सहा बे सहा
छेद समान झाले. छेद समान झाल्यानंतर वर जशी क्रिया केली आपण त्याचप्रमाणे क्रिया करायची. काय अवघड आहे का? तीन अधिक दोन छेद सहा, तीन अधिक दोन छेद सहा, तीन आणि दोन पाच छेद सहा.
पाच
पहा एक छेद दोन अधिक एक छेद तीन या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे पाच छेद सहा आलेलं आहे.
सहा
समजलं छेद कसा समान करायचा? पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणाकार करायचा. मध्ये बेरीज असेल तर बेरीज करायची, मध्ये जर वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची.
हे समजलं? आता आपण वजाबाकी बघणार आहोत. भिन्न छेद अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना इथे छेद समान आहे का? नाही.
नाही.
सुरुवातीला छेद बघून घ्यायचे. छेद समान नसतील तर काय करायचं मग? पहिला अपूर्णांक घ्या जशाला तसा, तीन छेद चार, याला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं काय करायचंय? गुणाकार करायचा. दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद किती आहे? सहा आहे. अ याही पद्धतीनं करता येतं. वजा, आता दुसरा अपूर्णांक घ्या आणि त्याला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणाकार करायचा. सायंत्रिक अठरा, सायंत्रिक अठरा छेद तीन चो चार सक चोवीस.
दहा. चोवीस.
इथं वजाचं चिन्ह आहे म्हणून वजाचं चिन्ह, कंस टाकला की तुम्हाला लक्षात. चार एक चार, साईन चौक चोवीस.
चार. चार. चोवीस.
आता दोघांचेही छेद समान आहे म्हणून काय केलं इथं आपण दोन्ही छेदापैकी एक छेद घेतला आणि अंशाची वजाबाकी केली.
एक.
अठरा वजा चार, अठरा मधून चार गेले तर किती राहिले?
चार.
चौदा राहिले, खाली चोवीस, बेसाती चौदा आणि बारा दुने चोवीस.
चौदा. चोवीस.
हे झाले याचं सोपे रूप देणं म्हणतात त्याला. ह्याला काय म्हणतात? सोपे रूप देणे. म्हणजे अंशातल्या आणि छेदातल्या संख्येला जर कोणत्याही एका संख्येने भाग जात असेल तर भाग द्यायचा आहे आणि भाग दिल्यानंतर जे काही उत्तर आहे तर त्याला म्हणतात सोपे रूप देणे. समजलं? यानंतर आता गुणाकार करायचा. आता अपूर्णांकाचा गुणाकार एवढी सोपी तर आतापर्यंत तुम्ही कोणतेच जो काही अभ्यास केला असेल संख्यांचा गुणाकार, बेरीज, वजाबाकी जे काही असेल त्या संख्यांचा गुणाकार करताना थोडं अवघड वाटते, पण अपूर्णांकाचा गुणाकार करताना फार सोपं आहे. पहा काय करायचं, आपल्याला पाढे येतात आणि अपूर्णांकामध्ये जास्तीत जास्त संख्या किती असतात? दहा, वीस, तीस पर्यंतच्याच दिलेल्या असतात. मग आता इथे काय करायची, अंशांशाची बेरीज करायची, सॉरी अंशांशाचा गुणाकार करायचा आणि कुठे लिहायचा? अंशात लिहायचा. तीन दुने सहा.
सहा.
नंतर छेदाछेदाचा गुणाकार करायचा आहे, पाच चौक वीस, आणि कुठे लिहायचंय?
वीस.
छेदामध्ये लिहायचं. समजलं आहे ना सोपं? मग इथे चार आणि दोनचा गुणाकार, चार दुने आठ आणि पाच त्रिक पंधरा.
आठ. पंधरा.
आहे ना सोपं?
आहे.
ठीक आहे. आता मी अभ्यास देणार आहे, मग त्या अभ्यास तुम्हाला सोडवायचा आहे. हे झाल्यानंतर, शिकवणं झाल्यानंतर आपलं मी तुम्हाला होमवर्क सांगणार आहे, ते होमवर्क तुम्ही करायचं आहे आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे उत्तर. तर पहा आता पाचवा जो घटक शिकणार आहोत तो म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं. अंशाधिक अपूर्ण सॉरी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे पाहिजे होते इथं आपण.
पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात किंवा अंशाधिक अपूर्णांकामध्ये कसे रूपांतर करायचे ते बघूया. आता इथं अपूर्णांक घेतलाय, याच्यामध्ये हा जो अपूर्णांक आहे याच्यामध्ये एक भाग पूर्णांक आहे, याच्यामध्ये एक भाग पूर्णांक आहे आणि दुसरा भाग जो आहे तो अपूर्णांक आहे, हो की नाही? मग इथं जो पूर्णांक भाग आहे तर ह्याचा व्यवहारी अपूर्णांकामध्ये किंवा अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करताना पूर्णांक संख्या किंवा पूर्णांक म्हटलं तरी लक्षात असेल, पूर्णांक संख्या गुणिले छेद अधिक अंश अधिक अंश, पूर्णांक संख्या गुणिले छेद अधिक अंश भागिले छेद. आता बघा पूर्णांक संख्या कोणती आहे? दोन, छेद तीन अधिक अंश एक आहे आणि छेदातली संख्या ॲज it is आपल्याला लिहायची आहे, जशाला तशी लिहायची आहे. आणि इथे तीन दुने सहा, सहा आणि एक सात छेद तीन.
सात,
म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला असेल तर आपल्याला अशा प्रकारे अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येते. हे सूत्र लक्षात ठेवायचे, म्हणजे पूर्णांक गुणिले छेद अधिक अंश भागिले छेद, याप्रमाणे जर आपण केलं तर कोणताही पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपल्याला दिला तर आपण त्याचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये किंवा अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. त्यानंतर जर अंशाधिक अपूर्णांक दिलेला असेल, म्हणजे अंश मोठा आणि छेद छोटा दिलेला असेल तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. म्हणजे अशामध्ये जर हे असं दिलेलं आहे अकरा छेद चार असं दिलंय, अकरा छेद चारचं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये पूर्णांक अंशाधिक अपूर्णांकाचं आपल्याला काय करायचं आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. तर काय करायचं, सुरुवातीला जी अंशातली संख्या आहे, अंशातली संख्या कोणती आहे, अकरा आहे, अकरा भागिले चार, अकरा भागिले चार.
चार, चार,
आता भागाकार करा, चार ना अकराला पूर्ण भाग जातो का? जात नाही.
नाही,
मग कितीचा भाग जातो? दोनचा भाग जातो. चार दुने आठ, दोनचा भाग गेला.
आठ,
आता अकरा मधून आठ गेले किती राहिले?
दोन, चार, तीन राहिले, तीन.
अकरा मधून आठ गेले तर तीन राहिले. तीन राहिलेले काय करायचे, अंशामध्ये लिहायचे आणि ज्याच्यानं आपण भागलो ती संख्या छेदात लिहायची. समजलं? काय केलं, अकरा छेद चार ला अकरा न चार न भागलं, भागल्यानंतर जो भागाकार आला तो पूर्णांकी भागामध्ये लिहिला आणि पूर्णांकी भागामध्ये लिहिल्यानंतर अंश बाकी जी उरली होती ती अंशात लिहिली आणि छेद जशाला तसा ठेवला. समजलं? आता आपण आता आपण काय करणार आहोत, होमवर्कसाठी मी काही क्वेश्चन देणार आहे, ते होमवर्कचे क्वेश्चन्स लिहून घ्यायचे आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे ते सोडवायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे उत्तर.